तर मिरचीवरती करपा जाणवू लागल्यानं पुन्हा एकदा तालुक्यातील शेतकरी अडचणीत सापडला. यंदा सततच्या संकटातनं सावरण्यासाठी निसर्गानं शेतकऱ्यांना वेळच दिलेला नाहीये. Dharashiv मधली ही बातमी आपण पाहतोय. यंदाच्या मोसमात चांगला पाऊस झाला, मात्र महावितरणच्या गलथान कारभारामुळे लाईट व्यवस्थित नसल्यानं इतर पिकांसाठी नुकसानकारक अशी स्थिती निर्माण झाली आहे. महागडं बियाणं, रासायनिक खतं, वाढती मजुरी अशा स्थितीमध्ये शेतकऱ्यांनी कपाशीची लागवड केली आणि दुष्काळात तेरावा महिना अशी गत निर्माण झाली आहे. मिरचीची रोपं सुद्धा आता करपू लागली आहेत, त्यामुळे शेतकरी वर्ग पूर्णतः धास्तावलेला आहे.
ही अनुष्का जातीची मिरची लावलेली आहे आम्ही. ही एकर एकरचा प्लॉट आहे सगळा पूर्ण. आणि पाऊस काळ भरपूर झाल्यामुळं ही मिरचीचं नियोजन केलं होतं मी, पण ही आबाळ, गारपीट, ही रोगराई यामुळं मिरचीचं काही नियोजन झालं नाही. पाण्याचा प्रश्न आहे. ही याच्यावर करप्या, बोकडा या अशा प्र अनेक प्रकारच्या रोगाचा प्रादुर्भाव झालेला आहे. आणि याच्यावर फवारणी केली तरी या पावसानं, गारपिटीनं हे सगळं फवारणीचं वाटोळं होऊन जातं. त्यामुळं ह्याचं काय नुकसान भरपूर होतं. आणि ह्याच्यामध्ये बरेच फवारण्या केल्या आम्ही, पण ह्याचा काय रिझल्ट आलेला नाही. त्याच्यामुळे लाईटीचा प्रश्न, लाईट संध्याकाळी कधी पण येते, कधी पण जाते, काय सारखा घोटाळा असतो. प्रशासनाला प्रत्येक वेळेस सांगून कटाळून कटाळून जीव गेलेला आहे, तरी पण ही प्रशासन काय याची दखल घेत नाही.